Finally petrol संपलं आहे आणि आता आम्ही रात्रीचे 12:30 12:45 वाजता पाहू शकता योगेश इथे धक्का मारत घेऊन चाललाय. योगेश, कसं वाटतंय रात्रीच्या 12:45 वाजता धक्का मारते तू?
आपल्या नशिबात धक्का मारत लिहिलं.
काय बोलला?
आपल्या नशिबात धक्का मारत लिहिलं.
मार धक्का, दे धक्का. आणि बिचाराचं हेल्मेट नव्हतं, तो युटर्न मारत होता. साहेबांनी त्याची चावी काढून घेतली आणि आता स्वतः त्याच्या गाडीवर बसले. हे राईट्स आहेत की नाही माहिती नाही पोलिसांना, की एवढी चावी काढून त्याची गाडी स्वतः चालवत घेऊन जाणं. म्हणजे बिचाराला चालत बोलवलं. क्या बात आहे. आणि हे खड्डे कधी जलद गतीने विझवले जात नाहीत, रस्त्यांची कामं कधी जलद गतीने होत नाहीत, परंतु टोचनवाली गाडी उचलणं हे सुद्धा फास्ट काम आहे. फायनली 15 ऑगस्टच्या राईडनंतर नवीन बाईक घेतली, क्या बात आहे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल moto vlogs पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर आपली शेवटची राईड लागली होती 15 ऑगस्टच्या दिवशी, सबस्क्रायबर राईड मुंबई ते जव्हार. आणि त्या राईडनंतर आजचा हा दिवस, आज मी व्लॉग करतोय, आज मोबाईल हातात घेतलाय, आज कॅमेरा हेल्मेटला लावणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे जे आपल्या रुस्तमचं मीटर, जे स्पीडोमीटर खराब झालं होतं पावसामुळे, पाण्यामुळे, तर ते आपले जे सबस्क्रायबर आहेत राजेश गुरखे सर, तर त्यांनी बरीच अशी मशागत करून ते मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता ते त्यांनी त्यांच्याकडे मागवले, तर आता आपण त्यांच्याकडे घ्यायला चाललेलो आहे ते. तर ऑन रूट आपल्याला काही दिसलं तर आपण नक्की या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. घेऊया बाप्पाचं नाव, गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया. आणि भेटूया आता मोटो ब्लॉगिंगमध्ये. तर मंडळी, निघता निघताच आपण रुस्तममध्ये आपल्या असलेल्या फुटरेसमधून हवा भरली होती, परंतु पुढचा टायर आता वॉबल करायला लागला आहे. तर माझ्या मते आता होणार उशीर. तर आता आपण जाऊया आधी आपल्या टायरवाल्याकडे, संदीपकडे. त्याच्यानंतर हवा वगैरे चेक करूया, पंचर असेल तर पंचर काढूया, कारण मला जाणवतं आहे टायर वॉबल जबरदस्त होतं आहे. तर चलो फर्स्ट पंचरवाला, then after our another work.
बसला, पूर्ण बसला. तेच ना, आत्ताच हवा भरली. आणि बघू शकता त्या वॉलच्या इथून थोडंसं येते बबल येतात, तर या वॉलच्या इथून बबल येतात. व्लॉगच्या आधीच टेन्शन आलं की आपला टायर पंक्चर झाला, पण जी हवा भरायची पिन असते तिथून लिकेज होता, तर तो आपण आता चेंज केला आहे. तर हे आपलं टायर शॉप आहे, मी टायर इथूनच टाकतो, संदीप टायर्स, आणि हे आहे चिंचवलीला. तर सगळे टायर माझ्याकडून जे पण टाकलेत ते मी ह्याच्याकडूनच टाकलेत आणि डिस्काउंट देतो. भाई अपना कोई आएगा सबस्क्राइबर देगा ना डिस्काउंट?
हो, भरपूर भरपूर डिस्काउंट देतो.
मराठीत बोलताय हो भरपूर. तर अपने पास कौन सा टायर है जरा बता, लेटेस्ट में कुछ आया क्या?
सब लेटेस्ट में ही है सर. ये है हमारा.
दुकान छोटं आहे पण तुम्हाला जसा पाहिजे तसा टायर मागून टाकून मिळेल. तर मंडळी निघालो होतो काय काम करण्यासाठी आणि आता काय काम करतोय. तर आत्ताच आपल्या टायरची पिन बदलली, जी पुढच्या टायरमध्ये पंक्चरसाठी तिथून हवा जात होती, आणि आता आपण ऑइल चेंज करतोय. कारण राजेश गुरके सर जे आहेत ते दुसऱ्या कामासाठी बाहेर गेले, तर त्यांना 1 तास लागेल. तर म्हटलं तोपर्यंत आपलं ऑइल तरी चेंज करूया, कारण जेमतेम 2 महिने ऑइल नव्हतं चेंज केलं. तर आता आपण आलोय बाबूबाईकडे आणि ऑइल पण बरंच काळं झालं आहे. तर आता रुस्तमला नवीन ऑइल पण टाकूया. तर मंडळी <laughs> इथे एकाला पकडलंय आणि साहेब असे तत्परतेने धावत आले तिकडून इकडे, आणि बिचाराचं हेल्मेट नव्हतं, तो युटर्न मारत होता. साहेबांनी त्याची चावी काढून घेतली आणि आता स्वतः त्याच्या गाडीवर बसले. हे राईट्स आहेत की नाही माहिती नाही पोलिसांना, की एवढी चावी काढून त्याची गाडी स्वतः चालवत घेऊन जाणं, म्हणजे बिचाराला चालत बोलवलं. क्या बात आहे. आणि तिथे पाहू शकता नाकाबंदी सुद्धा लागलेली आहे. हा हा हा.
एवढा धावत धावत चांगला नाही ना आपला तर.
<laughs> काय बोलायचं, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा.
आता चुकी ते ह्याची पण आहे बाईकवाल्याची, त्याने हेल्मेट नव्हता घातला, पण पोलीस इतक्या काय म्हणतात कटाक्षाने धावून आले ना त्याच्याकडे, तो बिचारा घाबरला नाही, गाडी साईडला लावली. पोलीस धावत आले म्हणजे विषयच संपला ना. तर पाहू शकता अशा काहीशा जलद गतीने काम करणारी सुद्धा आपल्याकडे सेना आहे. पण हे खड्डे कधी जलद गतीने विझवले जात नाहीत, रस्त्यांची कामं कधी जलद गतीने होत नाहीत, परंतु टोचनवाली गाडी उचलणं हे सुद्धा फास्ट काम आहे. तर सगळ्यात फास्ट काम करण्याचं कशाला अवॉर्ड दिलं ना तर हे ट्रॅफिक विभागाला जाऊ शकतं. ओ ओ ओ हो ओ ओ गशू जाऊ शकतं. ओ ओ ओ भाऊ एकदम मागे होता ना, पप्पी दे पप्पी दे चालत होता असा एकदम. सेफ डिस्टन्स कशाला म्हणतात, आता काय बोलायचं, उसको घाई है, पण बिचाराने बरोबर मॅनेज केली ना तर होताच खड्डा. मंडळी इतकं कडकडीत रसरशीत ऊन पडलंय ना तर असं वाटतच नाहीये की पावसाळ्याचे दिवस आहेत. पाऊस कुठे जाऊन हरवलाय काय माहीत. निदान मळब तरी हवं, म्हणजे कसं थोडासा हवेत सुद्धा गारवा राहतो. आता इतकं उकडतंय, हेल्मेटमधून घामाच्या नुसत्या धारा सुटल्यात. आणि पाऊस येणार म्हणून आपण रेन जॅकेट घातले तर याच्यातून आतून अजून डबल गरम होतंय. तर बरेच दिवस moto vlogging न करण्याचं कारण म्हणजे अपुरा वेळ आणि कामाचा वाढलेला लोड आणि त्याच्यानंतर आपली गणपतीची प्रॅक्टिस, कारण सॅटर्डे संडे आता आपली सलग 2-3 संडे प्रॅक्टिस होती, त्याच्यामुळे कुठेच मी गेलो नाही. आजसुद्धा आपल्याला आगमन आहे अंधेरीचा पेशवा. आपण आज 31 ऑगस्ट, आज आहे 31 ऑगस्ट आणि आज संध्याकाळी 5 वाजता आपल्याला पोहोचायचं आहे अंधेरीला, अंधेरीचा पेशवा याचं आगमन करायला. जर कोणी हा व्हिडिओ नंतरसुद्धा पाहत असेल, जर वाजवताना मला पाहिलं तर नक्की तुम्ही पाहिलेलं कमेंट करा की तुम्ही आला होता, तुम्ही पाहिलं. जर कोणी आपले सबस्क्रायबर नियर बाय असतील तर बघूया, त्याचासुद्धा एक थोडासा ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करेन की कसं काय आपण वाजवतो. त्याच्यामुळे आताच्या या गणपतीमध्ये मी कुठे लवकर बाहेर जाणार नाही आणि कोकणात गावालासुद्धा नाही जाणार आहे. गावालासुद्धा यावर्षी आईला, तुमच्या वहिनीला, त्याच्यानंतर छोट्या बहिणीला मी पाठवतो आहे. तिघंजणं गावाला जाणार आहेत आणि आपण मात्र इथे आपल्या पार्ट टाईम सकाळचं काम, ऑफिसची कामं, त्याच्यानंतर हे बँडचं वर्क, त्यामुळे प्रॉपर असं ऑलराऊंडर वर्क आपल्याकडे गणपतीमध्ये आहे. त्याच्यानंतर कोणाच्या घरी पूजा वगैरे असते तर सत्यनारायण पूजेचं सामान वगैरे सुद्धा आपण घरपोच करतो. तर ते सुद्धा कोणाचं काय असेल नियर बाय मालाड, कांदिवली, बोरिवली तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता.
कारण माझं इंटेन्शन असंच असतं की माझ्यामुळे जर कोणाला थोडी थोडकी जरी हेल्प होत असेल तर ते अधिक उत्तम, थोडं तरी पुण्याचं काम करावं. असे तर पापं म्हणा करत होतो आपण, <laughs> पण काय माहीत, जाने अनजाने में कुछ होता रहेगा तो किसको क्या पता है. तर मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण ज्या लालबाग परळच्या रस्त्याला जॉईंट होणार तिथून आपल्याला बऱ्याच अशा गणपती बाप्पांचं आगमन बघायला मिळणार आहे. कारण तर आज आहे 31 ऑगस्ट शनिवार. तर पाहू शकता मस्त असं सुंदर गणपती बाप्पा जातोय. क्या बात, बाप्पा आशीर्वाद द्या. आजच आमचा पहिला प्रोग्राम आहे अंधेरीचा पेशवा. तर मस्त अशी कलाकृती सादर करण्याची संधी द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. क्या बात. तर सुंदर अशा गणपती बाप्पाचं दर्शन झालं, क्या बात, मन प्रसन्न झालंय. आणि ह्या ब्रिजेसच्या इथून ना बरेच असे मोठे मोठे गणपती जातात, आपापले मंडळ ट्रॉलीवरून घेऊन जातात. बापरे, आज पूर्णच जाम आहे सगळीकडे. तर मंडळी, येथे वडाळ्यातील सगळ्यात मोठा गणपती मानाचा GSBचा गणपती, त्याचं सगळं डेकोरेशन आपल्याला दिसतंय. आणि इतर बरीचशी अशा मंडळांचं सुद्धा मंडपाचं बांधकाम आणखी बरंच असं सुरू आहे. तर सगळी लगबग आता 7 सप्टेंबरपर्यंत संपणार आहे आणि आपले गणपती बाप्पा प्रत्येकाच्या मंडपात, घरात सगळीकडे विराजमान होणार आहेत. हो, फायनली 15 ऑगस्टच्या राईड नंतर नवीन बाईक घेतली. क्या बात आहे. एवढी तर आपली हाईट पण नाही.
1 hour later.
तर ज्या वस्तूची आपण वाट बघत होतो ते आपलं डिजिटल मीटर गुरके सरांनी आणलं आहे आणि आपण आता त्यांच्या घरी आलो. तर फायनली 2 महिन्यापासून आपलं हे खराब झालं होतं, तर कुठे काय जुगाड लागत नव्हता, कारण आपलं जे जुनं मीटर होतं ते रिपेअर होण्याच्या पलीकडेच होतं, कारण त्यातल्या आतली स्ट्रीप वगैरे सडली होती. आणि बरेचसे जे आपल्या सबस्क्रायबर्सने सुद्धा सुचवले होते ना, माटुंग्यापासून, कांदिवलीपासून, मुलुंडपासून, घाटकोपरपासून सगळ्यांना विचारून झालो रिपेअरसाठी, परंतु ते नाहीच झालं. सगळ्यांनी सजेस्ट केले की नवीनच घ्यावं लागेल तुम्हाला सर्व्हिस सेंटरमधून, आणि सर्व्हिस सेंटरमधून कॉस्टिंग होती 8,500 रुपये. तर हे आपल्याला थोडं जुगाड लावून आपले थोडेसे पैसे वाचलेत. तर आपले राजेश गुरके साहेबांना धन्यवाद खूप खूप ह्याच्यासाठी, खूप प्रयत्न केले त्यांनी ह्याच्यासाठी. बोला काहीतरी.
अरे कसले ते प्रयत्न, दोस्ती म्हणजे असं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
<laughs> नाही नाही, बरोबर. तर सरांच्या थोड्याशा प्रयत्नामुळे हे आपल्याला मिळालं आहे. तर आता हे खोलूया.
तर फुल पेटी पॅक आहे.
आत आहे ना?
हो, तर हा आहे सुझुकीचा डिजिटल मीटर, स्पीडोमीटर, आणि प्रॉपर असं नवीनच आहे आणि इथे डेट वगैरे सगळं टाकून दिलं आहे, त्याच्यामुळे इन केस काय इश्यू तर आपण बघू शकतो.
वॉरंटी विचारू का त्याला?
हां, विचारून घ्या नंतर.
नाही, काय नाही.
तर असा काहीसा आपला डिजिटल मीटर आलेला आहे. तर आता आपण जाऊया, कारण आज आहे 31 ऑगस्ट, आपल्याला गणपतीचे आगमन सुद्धा आहे. तर आता बघूया, वेळ मिळाला तर याच व्हिडिओमध्ये याला फिक्स करूया, नाहीतर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा कंटिन्यू व्हिडिओ असेल तर याला फटाफट फिक्स करूया आणि बघूया लवकरात लवकर या डिजिटल स्पीडोमीटरमध्ये राईड कशी लागेल. आणि आपल्याला अजून थोडंसं फॉगलाईटचं सुद्धा काम करायचं आहे, कारण आतून वायर चावले आहे, आपली फॉगलाईट पण नाही चालू आहे, त्याच्यामुळे रात्री कुठे जायला तो सुद्धा काळोखच झाला आहे, सगळा सनसनाट झाला आहे. तर बघूया, स्टेटून राहा तुम्ही. आता मीटर तर आपल्या हातात आलेला आहे. आणि धन्यवाद सगळ्यांचे, सगळ्यांनी ज्या कमेंट केल्या की डिजिटल मीटरसाठी, तर फायनली आपल्या हातात आलं आहे. आता आपण इन्स्टॉल करूया.
The next day.
तर म्हणजे आता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आता आम्ही आमचा गणपती आगमनचा ऑर्डर जोगेश्वरीला वाजवलं. त्याच्यानंतर आम्ही चायनीजला थांबलो होतो आणि चायनीज खाऊन झाल्यानंतर गाडी स्टार्ट करत होते, गाडी स्टार्टच नव्हत्या. तर ॲक्च्युली जो आपला मीटर खराब झालेला आहे तर त्याच्यामुळे कळत नाही की आपण गाडी किती चालवलेली आहे आणि गाडीत पेट्रोल किती आहे, तर ते कळतच नव्हतं. आणि आता फायनली पेट्रोल संपलं आहे आणि आता आम्ही रात्रीचे 12:30 12:45 वाजता पाहू शकता योगेश इथे धक्का मारत घेऊन चाललाय. तर आता बघूया, 1-2 किलोमीटर <laughs> धक्का मारत पेट्रोल पंपपर्यंत घेऊन जायचं आहे, त्याच्यानंतर घरी जाऊ. तर आता आपल्याला उद्या मीटर लगेच चेंज करून घ्यायचं आहे, कारण ही गाडी आता, कारण आता आपली रुस्तम जाणार आहे दापोलीला, योगेशच घेऊन जाणार आहे, मी काय गावाला जाणार नाही. आपल्या घरून मम्मी, वहिनी आणि बारकी बहीण गेलेली आहे गणपतीसाठी गावी, तर त्यांना आजच सोडलेलं आहे. तर आता आपली गाडी बंद पडली, तर आता बघूया पुढे काय होतं आहे, किती आपल्याला धक्का मारावा लागतोय. तर योगेश, कसं वाटतंय रात्रीच्या 12:45 वाजता धक्का मारते तू? <laughs>
आपल्या नशिबात धक्का मारत लिहून आहे.
काय बोलला?
आपल्या नशिबात धक्का मारत लिहिलंय.
मार धक्का, दे धक्का.
तर आता स्वतःवर हसायला सुद्धा येत आहे, कारण राजेश भाऊंनी आपल्याला जो डिस्प्ले अरेंज करून दिला त्याला आता 4 ते नाही सॉरी 5 ते 6 दिवस झालेले आहेत आणि अजूनपर्यंत आपल्याला डिस्प्ले लावायला वेळच नाही भेटलेला. क्या बात आहे. चला आता अजून 1-1.5 किलोमीटर धक्का मारूया आणि बघूया. तर फायनली ॲज युजल आपलं नशीब खराब, पेट्रोल पंपवर कोणीही नाही आणि पेट्रोलची गाडी इथे आलेली आहे. त्याच्यामुळे बोलतोय की अभी नहीं मिलेगा पेट्रोल, सुबह मिलेगा. तर अजून 1 किलोमीटर धक्का. रुस्तम तुझं काय खरं नाही आता, तुझं नाही माझंच काय खरं नाही. चलो दे धक्का. तर फायनली आता रुस्तमचा टँक फुल केला आहे. आपण मीटर बदलायचं आहे, तर मीटर पाहू शकता बंद आहे. तर या मीटरमुळे आपल्याला काहीच कळत नाही की पेट्रोल संपलं की काय नाही. तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.